जोर लगा के ऐसा, जोर लगा के ऐसा, जोर लगा के ऐसा. आम्ही आंबे काढायला जातोय. कुठे आंबे?
हा हा, परीने आंबा काढलाय.
आंबे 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 आंबे.
नमस्कार मंडळी, मी अविनाश नंदकिशोर मयेकर पुन्हा एकदा आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. तर चिल्लर पार्टी सोबत ह्या व्हिडिओमध्येही तुम्हाला फार धमाल येणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व शेजारचा बेल आयकॉन दाबून ऑल वर क्लिक करा.
मुंबईला आमच्या पप्पांना आंबे पाहिजेत म्हणून आम्ही आता चाललोय आंबे काढायला.
हा.
आम्ही आता या काठीने आंब्या काढायला जातोय.
हा, कोण कोण आहे तुझ्यासोबत?
मी, समर्थ आणि तेज.
तेच काय काढायला चाललाय?
मी.
आबे काढायला चाललाय. हा. समर्थ काय काढायला चाललाय?
आंबे.
आंबे कसे असतात?
मस्त गोड.
आंबे कसे असतात?
आजी, आम्ही आंबे काढायला जातोय. कुठे आंबे? अरे तिकडे.
बोल.
आजी, मला जरा
काय खातायत?
करे.
सोने, आजी मी आहे, मी आजी आहे. मला आजी बोल.
आई, तू त्याची काकी वाटते.
नाही, मी आजी लागते त्याची. काकी आजी लागते.
हा हा, परीने आंबा काढलाय. घे आता आंबा काढ.
सोडा रे सोडा. पाहू शकता मस्त तयार झाले आहेत. मी खाली मावशी आजीचा कॉन्टॅक्ट नंबर देतो, तुम्हाला किती डझन पाहिजे संपर्क करा.
आंबे घ्या, आंबे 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 आंबे.
तू पण बोल आंबे घे.
आंबे घ्या, आंबे आंबे आंबे.
समर्थ बोल.
आंबे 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 घ्या.
आजीला सांगा.
आंबे घ्या. आजी, आंबे घे आणि मला पिकून मला खायला दे. खायला दे.
मस्तपैकी एक पिकलेला आंबा आम्हाला भेटलाय.
पण पडला होता.
हा हा, जबरदस्त. हा प्रचंड गोड असतो, जरी थोडा कच्चा वाटत असला.
तर मुंबईत होतो.
परी
आयडिया बरं ते म्हणत कापूस घालून.
परी हे घे. बाबू बाबू सुदे. काय आहे, आंबट आहे का गोड आहे? आज बघ, आज बघ घाणेरडे. गोड आहे. चुकून गाव चांगला.
पण ते 7-8 दिवस होतं वर.
मंडळी पाहू शकता, मस्तपैकी पेरू पिकलाय. कलम आहे पेरूचा, आतमध्ये रेड असतो हा. पाहू शकता किती मस्त पेरू आहे आणि तो परीला पाहिजे, तर आता आपण तो काढू आणि परीला खायला देऊ.
हा, त्या PNC पण झालं ना.
ये
झाडात दाखवू शकते मी.
ओ my God, wow, मस्त. हातान पण येतात, सुरीनच काढायची गरज नाही.
आहा.
नाईस.
व्हेरी नाईस.
खा, चल शंभू.
शंभू.
टँग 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 टँग. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा, व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका भन्नाट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.